हॅलो फ्रेंड्स, हे आहे आपलं नवीन घर पूर्ण झालेलं आहे आणि आज होती घराची वास्तुशांती. सर्व काही प्रोग्राम झाल्यानंतर हा व्हिडिओ शूट केला आहे. घराला अशी बाहेरून लाईटिंग वगैरे केली होती आणि हा आहे घराचा फ्रंट व्ह्यू. तरी रात्री शूट केल्यामुळे आपल्याला कलर वगैरे नाही दिसणार. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिले असतील घराचे काही व्हिडिओज आहेत आपले कन्स्ट्रक्शनचे, फर्निचरचे. आणि ही आहे आपल्या घराची नेमप्लेट. तर आपण आता मध्ये जाऊया. हे आहे फ्रंट गेट आपलं. हे आहेत घराचे मालक, आमचे पप्पा. चला तर आपण मध्ये जाऊया. आणि हा बाहेरचा व्ह्यू आहे, जे की आपण वरती PVC केली आहे. हे आहे घराची मालकीन, आमची मम्मी. सगळ्यांना हाय केलं दोघांनी पण. तर मध्ये जाऊया आपण आता. हे आहे आपला हॉल, लिव्हिंग रूम आणि वरी POP design अशा प्रकारे केली आहे. तर हा आहे हॉल. इथलं फर्निचर राहिलं आहे आपलं, नंतर करायचं आहे. तर इथे समोर आहे कॉमन टॉयलेट बाथरूम. हे माझा भाऊ जे की तोंड लपून जात आहे. आणि हे आहे किचन, L type kitchen ओटा घेतलेला आहे आपण. हे किचनचं फर्निचर आहे. आणि हा बसण्याचा टेबल जो की आपल्याला बाहेर ठेवायचा. हाय पप्पा, सगळ्यांना हाय. आणि इथून आपण पुढे जात आहोत. तर हे आपण माळा म्हणतो ना सामान ठेवण्याचं, त्याला देखील आपण फर्निचर करून घेतलं आहे. डोअर केलेले आहेत. 3 BHKचा प्लॅन आहे. तर आपण फर्स्ट बेडरूम बघूया. हे आहे फर्स्ट बेडरूम. हे ड्रेसिंग टेबल याचा इकडे घेतलेला आहे. आणि हे आहे अटॅच टॉयलेट बाथरूम. आणि इकडे आपण पाहू शकता ह्या प्रकारे आपण फर्निचर केलं आहे बेडरूमचं. आणि आपण तिन्ही बेडरूमसाठी फर्निचरचे कलर जे प्लाय असतात ते आपण वेगवेगळे सिलेक्ट केले आहेत. आणि हा माझा भाऊ अजून एकदा जात आहे इकडे. तर हे तिन्ही रूमच्या समोर आपण अशी लाईटिंग घेतलेली आहे. आणि हे आहे सेकंड बेडरूम, जे की सिंगल बेडरूम, याला अटॅच टॉयलेट बाथरूम नाही आहे. आणि ह्या बेडरूमचं फर्निचर असं आहे. ह्याचा कलर आपण असा टाईपमध्ये सिलेक्ट केला आहे. आणि ह्याचा ड्रेसिंग टेबल <clears throat> याच्या साईडला आहे. भाऊ माझा अजून एकदा. आणि आपण आलो आहोत तिसऱ्या रूममध्ये. ही आहे मास्टर बेडरूम. इथे आपण POP design घेतली आहे, केली आहे. आणि इकडे दोन विंडो आहेत ह्या बेडरूमला. आणि ह्या रूमच्या फर्निचरचा आपण असा कलर चॉईस केला आहे. आणि ड्रेसिंग टेबल साईडला. ही आहे बाथरूम कमोड, इथे आपण केलेलं आहे. आणि आपण पाहू शकता की फर्निचरवाल्यांनी आपल्याला हे ह्या टाईपचं बाथरूममध्ये एक मिरर आणि इथे अलमिरा करून दिली आहे, ज्याच्यामध्ये आपण सामान वगैरे ठेवू शकतो. मिररच्या बॅक साईडला व्यवस्थित राहतं सगळं, एकदम कम्फर्टेबल. आणि हे व्हिडिओ शूट करतानाचं. तर आपण जाऊया, सर्वजण तिथे रूमकडे जात आहेत फर्स्ट बेडरूममध्ये. बसूयात मग. Thank you friends, video पाहिल्याबद्दल.